नादुरुस्त झालेली KTM ही महागडी दुचाकी दुरुस्त करून देत नाही या कारणातून मुलानेच वडिलांना काठीने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास मंगलमूर्ती कॉलनीमध्ये घडला. या प्रकरणी जखमी जमीर गुलाब शेख वय वर्ष 48 राहणार मंगलमूर्ती कॉलनी सावंत प्लॉट यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणारा त्यांचा मुलगा इजाज जमीर शेख वय वर्ष 20 याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी जमीर शेख हे आपल्या कुटुंबियांसह डीमार्टजवळ असणाऱ्या मंगलमूर्ती कॉलनीमधील सावंत प्लॉट येथे राहतात. त्यांचा मुलगा इजाज याच्याकडे महागडी KTM गाडी आहे. सदरची गाडी दुरुस्त करून द्या असा तगादा त्यांनी वडिलांकडे लावला होता. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास जमीर शेख हे घरी असताना मुलगा इजाज हा त्यांच्याकडे गेला. माझी KTM गाडी रिपेअर करून का देत नाही असं म्हणून शिवीगाळ करत घरात असणाऱ्या वेताच्या काठीनं मारहाण करून जखमी केलं. घडलेल्या या घटनेनंतर जमीर शेख यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मुलगा इजाज शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.